नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खूप महत्त्वाचा विषय घेऊन आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्यासाठी आजचा ताजा बाजारभाव घेऊन आलेलो आहोत आणि त्यासाठी आपण एका पिकाची माहिती, जे धान्य आहे म्हणजेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोयाबीनचा आजचा बाजारभाव आहे तो काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जिल्हा आणि तालुक्या म्हणजे तुमच्या जिल्ह्याचं, तुमच्या तालुक्याचं आहे तो भाव आपण इथे पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या तारखेमध्ये सोयाबीनचा भाव हा काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला कुठला भाव पाहायचा आहे आणि आता सध्या गहू आणि बाजरीचं जे उत्पादन आहे ते निघत आहे, तर त्याच्यामध्ये आपण ते पण पाहूया की बाजरी आणि गव्हाचा सध्या उच्चांक भाव आहे का, कोणता भाव आहे, मॅक्झिमम मिनिमम भाव काय आहे, सध्या विक्रीला काय काय आहे, सर्वसाधारणपणे भाव किती आहे, जास्तीत जास्त किती आहे, कमीत कमी किती आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपण थेट स्क्रीनवरती जाऊया. तर तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये एक वेबसाईट सर्च करायची आहे आणि कृषी क्रांती नावाची एक वेबसाईट आहे, कृषी क्रांती डॉट कॉम, याच्यावरती तुम्हाला ताजे आजचे ताजे बाजारभाव तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत. तर शेतकरी बांधवांनो, आपण पहिल्यांदा आहे ते सोयाबीनचा भाव पाहणार आहोत आणि तुम्ही तुमच्या पिका पीक आहे तिथे पीक सिलेक्ट करायचं आहे. तुम्हाला इथं खूप पिकं दिसतील, तर आपण सोयाबीनचा बाजारभाव सिलेक्ट केलेला आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही जिल्हा निवडू शकता, तालुका निवडू शकता. ठीक आहे, तर तुम्ही तुमचा लातूर म्हणजे आपण तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये राहता तिथला सध्या भाव तुम्हाला पाहता येतो. तर मी बीडचा एक भाव बघणार आहे. बीडमध्ये जे अंबाजोगाई तालुका आहे त्या अंबाजोगाई तालुक्यामध्ये सोयाबीनचा आजचा भाव काय आहे, सर्वसाधारणपणे भाव किती आहे, जास्तीत जास्त किती आहे, कमीत कमी किती आहे, ते पण आपण पाहणार आहोत. तर आपण थेट बीडवरती जाऊया. तर तुम्हाला इथं पूर्ण तालुके, पूर्ण जिल्हे दिसतील, ते तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये महाराष्ट्रातले जेवढे जिल्हे आहेत तेवढे जिल्हे आणि जेवढे तालुके आहेत तेवढे तालुके तुम्हाला इथं पाहायला मिळतील. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये आपण पाहूया की आपल्या बीडमध्ये आणि अंबाजोगाई तालुक्यामध्ये जे भाव आहेत ते भाव किती आहे, तर त्याच्यावरती आपण थोडासा प्रकाश टाकूया. तर तुम्ही पाहू शकता सगळे जिल्हे तुम्हाला पाहायला मिळतील, सगळे तालुके पाहायला मिळतील, क्विट किती क्विंटलला किती भाव आहे याची संपूर्ण माहिती आपण इथे बी पाह पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता की पूर्ण जिल्हे आहे, त्याच्यामध्ये अहमदनगर आहे, तुम्ही पाहू शकता निलंगा म्हणजेच लातूर जिल्ह्यामध्ये आहे, औसा आहे, श्रीरामपूर आहे. तर खूप जिल्हे आहेत, खूप तालुके आहेत, जेणेकरून तुम्हाला स्क्रोल डाऊन केल्यानंतर तुम्हाला पूर्ण जिल्हे, पूर्ण तालुके इथे पाहायला मिळतील. ठीक आहे, तर आपल्याला इथे जिल्हे दिसते, तालुके दिसत. मी तुम्हाला पूर्ण दाखवलं की आपण म्हणजे शेवटपर्यंत त्याचे तालुके किती आहेत आणि पूर्ण जिल्ह्यागणित, पूर्ण तालुक्यागणित तुम्हाला इथे लिस्ट दिसेल. तुम्ही कुठलाही जिल्हा इथे टाकू शकता, जेणेकरून काय होईल की जिल्ह्यागणित, तालुक्यागणित तुम्हाला हे पाहता येईल. ठीक आहे, तर आपण इथं बीड दिसतंय तुम्हाला. बीडमध्ये जे भाव आहे ते आवक आहे ते एकशे चोवीस म्हणजे एकशे चोवीस क्विंटल प्रति दिवस आहे. त्याच्यामध्ये भाव आहे तीन हजार सातशे ऐंशी कमीत कमी भाव आणि जास्तीत जास्त भाव आहे चार हजार पन्नास रुपये. ठीक आहे, तर सोयाबीनचा भाव आहे कमीत कमी तीन कमीत कमी आहे सदोतीसशे ऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त चार हजार पन्नास रुपये आहे आणि त्याचा सर्वसाधारणपणे भाव आहे तीन हजार नऊशे ब्याण्णव रुपये. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता आजचा सोयाबीनचा भाव हा तीन हजार सातशे ऐंशी म्हणजे कमीत कमी भाव आणि जास्तीत जास्त चार हजार पन्नास रुपये आणि सरसगट भाव याचा आहे तो आहे एकोणतीसशे ब्याण्णव रुपये. ठीक आहे, तर तुम्ही हे पाहू शकता की बीडमध्ये सोयाबीनचा भाव हा असा आहे आणि दिवसाला एकशे चोवीस क्विंटल सोयाबीन हे आयात होते. तर असा हा बाजार समितीचा भाव आहे. तर तुम्हाला मी दुसरं एक पीक घेऊन दाखवतो की जेणेकरून तुम्हाला पाहता येईल की दुसऱ्या पिकाचा सुद्धा तुम्हाला तालुका गणेश, जिल्हा गणेश भाव पाहता येईल. तर आपण काय करूया, आता सोयाबीन घेतली, आता आपण सध्या गहू या गहू बघूया, जेणेकरून गव्हाचा भाव सध्या किती आहे. तर तुम्हाला इथे गव्हाचा सुद्धा भाव पाहता येईल. तर आजचा गहू बाजार भाव तुम्हाला पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये आपण एक बीडमधलाच घेऊया. तर जात आहे हायब्रिड जात आहे. ठीक आहे, गव्हाची हायब्रिड जात आहे. क्विंटल तर पन्नास क्विंटल प्रति दिवसाला मा मार्केटमध्ये बाजारभाव आहे, म्हणजे खरेदी होते, आवक होते आणि तिचा जे कमीत कमी भाव आहे ते एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल आहे आणि जास्तीत जास्त बावीसशे रुपये पर्यंत जास्तीत जास्त दर आहे. आणि त्याच्यामध्ये त्याचा सर्वसाधारण भाव आहे तो म्हणजे सरासरी भाव आहे एकवीसशे पंचवीस रुपये. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही मार्केटला गेला तुम्हाला गव्हाचं जर क्विंटलमध्ये जर भाव पाहिजे असेल तर एकवीसशे पंचवीस रुपये सध्याचा भाव आहे. आणि आपण आता दुसरं एक पीक, आता गहू पाहिलं तर आपण एकदा बाजरा घेऊया. तर बाजराचा सध्या भाव काय आहे मार्केटला ते सुद्धा आपण जाणून घेऊया. तर याच्यामध्ये तुम्ही बाजरी सिलेक्ट करू शकता. इथं सगळे जेणेकरून तुमचे जे पाहिजेत ते तुम्हाला इथे पाहता येईल. पीक पीक जे आहे जे पाहिजे तुम्हाला, फळभाज्या आहे तर धान्य आहे, कुठलंही तुम्ही पाहू शकता. तर बाजरी आपण सिलेक्ट करूया. तर आजचा बाजरी बाजारभाव इथे तुम्हाला पाहायला मिळेल. ठीक आहे, तर तुम्हाला इथं खाली जिल्हे दिसतील, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, नांदगाव आहे, जालना आहे, पैठण आहे, असे तुम्ही पाहू शकता. इथं आपल्याला तुम्हाला इथे बीड दिसतंय. तर बीडमध्ये हायब्रिड आहे, जात त्याची हायब्रिड आहे. तर क्विंटलमध्ये एकोणीस एकोणीस क्विंटलची आवक रोजची आहे. त्याच्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे कमीत कमी भाव बावीसशे रुपये आहे आणि जास्तीत जास्त भाव ह्याचा पंचवीसशे पन्नास आहे आणि सर्वसाधारण भाव तेवीसशे रुपये आहे, म्हणजेच तुमचा सरासरी भाव हा तेवीसशे रुपये आहे. तर तुम्ही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की जे सोयाबीनचा भाव आहे ते सदतीसशे ऐंशी रुपये आहे आणि गव्हाचा भाव आहे ते एकोणीसशे रुपये आहे आणि हे जी बाजरी आहे ते बाजरीचा भाव हा तेवीसशे रुपये आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. जर तुम्हाला कुठल्या जे पिकाचा बाजारभाव पाहिजे असेल तर ते कमेंट करून नक्की सांगा. जसं शक न नक्कीच आम्ही तुम्हाला तुमची माहिती आम्ही स्क्रीनवरती दाखवण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हाला हे कसं पाहायचं ते सुद्धा आपण पाहण्याचा प्रयत्न केला. क्रो क्रोमवर जाऊन तुम्ही ॲग्रो कृषी ॲग्रो असं जे कृषी क्रांती सॉरी कृषी क्रांती डॉट कॉमवरती जाऊन तुम्ही हा बाजारभाव पाहू शकता आणि ही वेबसाईटवरती तुम्हाला रोजचा भाव तिथे पाहायला मिळेल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. शेतकऱ्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटा वाजवा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.